समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. स्टेशन चौक, राजवाडा चौक, मारुती रोड मार्गे हिराबाग कॉर्नर या प्रमुख मार्गावर मिरवणूक काढली. यामध्ये शिवाजी महाराजांबरोबर मुस्लिम सरदाराच्या वेशभूषेत कार्यकर्ते सहभागी झाले होते. श्रीमती जयश्री पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी आसिफभाई बावा, कयूम पटवेगार, करीम मेस्त्री, उमर गवंडी, लालू मेस्त्री, उत्तम कांबळे, सचिन कांबळे, शहाबाज फकीर, युसुफ जमादार आदी जण उपस्थित होते.
समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर असणारे निष्ठावंत मुस्लिम सरदार यांचे जिवंत देखावे सादर करण्यात आलेले आहेत. स्वराज्य स्थापनेमध्ये मुस्लिम समाजाचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. जसे सर्व 18 पगड जाती या महाराजांबरोबर स्वराज्याच्या लढाईमध्ये होते, तसेच मुस्लिम मावळे देखील या स्वराज्य स्थापनेमध्ये सामील होते. मात्र काही त्या वर्षामध्ये विघ्न संतोषी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल विकृत इतिहास लिहून इतिहास बदलण्याचा जो प्रयत्न केला आणि तो इतिहास पूर्ण खोटा असून खरा इतिहास संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, बामसेफ व इतर संघटनांनी जनतेसमोर आणून ठेवला. त्याचीच प्रेरणा घेऊन आम्ही सर्व बहुजन समाजातील नेते एकत्र होऊन सर्व समाजांनी आज या समस्त मुस्लिम समाजातर्फे शिवजयंतीनिमित्त ही जी रॅली काढण्यात आलेली आहे, हे जे मिरवणूक काढण्यात आलेली आहे.
सबंध महाराष्ट्रामध्ये सांगली येथील मुस्लिम बांधवांनी आज महाराष्ट्रालाच नव्हे तर सबंध देशाला कौतुकास्पद अशी कामगिरी आज या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात आणि धामधुमीत साजरी करून एक महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे बंधुभावाचं नातं. याच पद्धतीनं.